च्या निवडणुकीच्या पूर्वीच आदरणीय भैयासाहेबांनी या शहराचं नेतृत्व करावं अशी माझी, तात्यांची आणि आमच्या सर्व पार्लमेंटरी कमिटीची धारणा होती. विशेष करून सातत्याने त्यांच्या अनुभवाचा फायदा व्हावा या दृष्टीने मीच भैयासाहेबांना सांगितलं होतं की आपण शहराचं नगरात ओपन पडल्यानंतर नगराध्यक्षपद भूषवावं अशी प्रामाणिकपणे मनापासून इच्छा होती. या याला सगळ्या गोष्टीचा विचार करता आदरणीय भैयासाहेबांनी हा निर्णय घेतला की कुटुंबात कुठेही दुफळी व्हायला नको आणि ट्रायपार्टेड इलेक्शन किंवा तीन पक्ष तीन पक्ष मिळून इलेक्शन लढणं, ज्या पद्धतीने शहराच्या विकासाचा आपण पाडा चालू केलेला आहे, ज्या पद्धतीने वेगाने शहर वाटचाल करत आहे त्याला ब्रेक बसायला नको, ही त्यागाची, दातृत्वाची आणि नेतृत्वाची भूमिका भैयासाहेबांनी स्वीकारली. भैयासाहेबांनी मग आम्ही कुटुंब म्हणून आम्ही सर्व एकत्र बसलो. भैयासाहेबांनी त्या ठिकाणी निर्णय घेतला की शमशेरदादा या ठिकाणी निवडणूक लढवतील. मला कुठलेही शब्द नाही आहेत की शब्दातनं अशा कुठलीही भूमिका मांडता येतील, शब्दातनं आभार मानता येते आणि मला असे कुठलेही शब्द सापडणार नाहीत, पण एकच या ठिकाणी सांगू शकतो की जे भैयासाहेबांची त्यागाची भूमिका आहे ती कुठलाही शब्द त्यांचा वाया जाणार नाही. निश्चितपणे या शहराच्या विकासासाठी जे आपण संकल्प केलाय संकल्प मोठ्या ताकदीने पूर्ण करू. भैयासाहेबांचा जो आदर्शची भूमिका घेऊन बाकीचे सर्व जे नगरसेवकाची इच्छुक आहे त्यांनी नगराध्यक्षपद या शहरासाठी थांबायची भूमिका घेतली आणि या मार्गदर्शक म्हणून या शहराला स्वीकारण्याची जबाबदारी घेतली. शहर नागरिक ही पहिली भूमिका घेतली, तीच भूमिका नगरपालिकेच्या सर्व नगरसेवक घेतील. ज्या लोकांना पुढे जायची संधी मिळेल ते पुढे जातील, जे थांबायची संधी मिळेल ते थांबतील आणि त्यांच्या पाठीमागं आम्ही सर्वजण कुटुंब म्हणून राहू. एवढंच या ठिकाणी सर्व लोकांना विनंती करतो, कुठलेही हट्ट आणि कुठल्याही गोष्टी न करता आपण शहराच्या दृष्टीने भूमिका घ्यायचं आपण निश्चित केलेलं आहे. मला सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा आहे, भैयासाहेबांच्या आशीर्वादाची अपेक्षा आहे, तात्यांच्या आशीर्वादाची अपेक्षा आहे. या ठिकाणी राजेंची भरभक्कम साथ आहे आणि आमदार साहेबांनी जो संकल्प या ठिकाणी सोडलेला आहे तो पूर्ण शंभर टक्के होईल, याच्यामध्ये मला कुठे खाते मला कुठे चिंता आणि कुठे शंका माझ्या डोक्यामध्ये नाही. शमशेरदादा या ठिकाणी सगळ्या आजपर्यंतचे सर्व रेकॉर्ड या शहराचे रेकॉर्ड, आणि मी बोलतो ते जबाबदारीने बोलतो, किंबहुना या शहरामधला इतिहास म्हणून डिपॉझिट समोरच्या उमेदवाराचं जप्त करतील याच्यामध्ये आमच्या कुठल्या याच्यामध्ये सर्व जवळपास माझ्या ज्या सर्वेप्रमाणे पंधरा ते सोळा ठिकाणी शहरामध्ये डिपॉझिट जाणार आणि ते डिपॉझिट या भविष्यातल्या गेलेले डिपॉझिट ज्या पद्धतीने नाकर्तेपणाने नगरपालिका चालवली त्याचं उत्तम उदाहरण पुढच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इलेक्शनला हे दिसणार आहे. मी सर्वांचं आभार मानतो आणि पुन्हा एकदा नगराध्यक्ष ते नगरसेवक या संपूर्ण विरोधी पार्टीचं डिपॉझिट घालवून या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता या फलटण शहरामध्ये येईल अशी आशा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.